तालुक्यामध्ये हा जो आदिवासींचा मोर्चा आहे तो यासाठी आहे की घटनेने जे आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे आणि दर्जा दिलेला आहे त्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातले इतर जे समाज आहेत विशेषतः बंजार समाज धनगर समाज हे बटक्या जमातीमध्ये आहे ते आदिवासी आरक्षणची मागणी करतायत त्या अनुषंगाने आदिवासींचा हा आक्रोश आहे आदिवासी असं म्हणणं आहे की हे आरक्षण आमच्या घटनात्मक आहे आणि कोणत्याही इतर जातीचा समावेश करू नये ज्या अर्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणशे पन्नास ला जी घटना आलेली आहे त्याच्यामध्ये जे आदिवासी जमाती नमूद केले आहेत तीच फायनल यादी अंतिम यादी आहे त्यानंतर कोणी इथं महाराष्ट्रात प्रवेश केलेला नाही भविष्यामध्ये पण करू देणार नाही हा आदिवासींच्या ठिकाणचा निर्धार आहे यासाठी हा मोर्चा आहे समाज आणि धनगर समाजाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी होतोय त्याला वारंवार दादा असतील के सी पाडवी साहेब असतील सुहाग नाईक नाईक नाई असतील इतर सर्व आदिवासी संघटना आणि सर्वच आदिवासींचे जे काही नेते आहे आमदार आहे खासदार आहे यांनी वारंवार ती बाजू सुप्रीम कोर्टापर्यंत मांडली सुप्रीम कोर्टाने ते ग्राह्य देखील धरलेलं आहे कारण हे जे आरक्षण आहे दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला जे आरक्षण दिलेलं गेलेले आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आणि संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गेलेले त्याची चौकट एवढी मजबूत आहे की त्यात कधीही बदल होऊ शकत नाही तरी देखील वारंवार त्या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये घुसखोर असतील किंवा मग बोगस आदिवासी त्या ठिकाणी प्रवेश आहेत असं आता अतिरेक झालेला आहे त्याचा म्हणून संपूर्ण आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे आक्रोश निर्माण झालेला आहे त्यानिमित्तानं आज जे काही मराठा समाजाच्या निमित्ताने जे, जे काही शासनाने त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या त्या ठिकाणी भूमिका घेतली त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष आदरणीय विखे पाटील साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅजेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा म्हणजे आदिवासी दली सोडा परंतु कुठल्याही आरक्षणामध्ये शिरका होणार याचे काही संबंध नाही वेगळं त्या ठिकाणी कोणाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा न होता आरक्षणा ते देण्याचा प्रयत्न करताय म्हणून तरी देखील त्या ठिकाणी अशी मागणी होते आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी घुसखोरीची म्हणून हा आक्रोश मोर्चा आज शहादा तालुक्यामध्ये सर्व पक्षाच्या वतीने ठिकाणी आहे आदिवासी आणि दलित समाजाला राज्यघटना तयार होतानाच आरक्षण दिलेलं आहे त्या टायमाला देखील त्याने केंद्र सरकारच्या सूचीमध्ये नाही परंतु राज्य सरकारच्या सूचीमध्ये त्यांना विमुक्त आणि भटक्या जमाती म्हणून त्यांना आरक्षण शासनाने सतरा अठरा टक्के दिलेलं आहे आतापर्यंत त्या आरक्षणावर त्यांच्या ते मुलांना नोकऱ्या मिळत आहेत त्या ठिकाणी त्यांना काही जे काही आरक्षण असेल राजकीय असेल सामाजिक असेल त्या ठिकाणी मिळत आहे परंतु आता ते आदिवासी समाजामध्ये आरक्षणाची मागणी करतात ते काही योग्य नाही कारण आदिवासी समाज हा भटका नाही तो दराखोऱ्यात राहणारा ज्या ठिकाणी रा त्या ठिकाणी वास्तव हो करणार संपूर्ण जगामध्ये देखील तीच परिस्थिती आहे म्हणून आदिवासी समाजामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मागणी करू नये त्यांनी आमच्याच प्रमाणे आरक्षण मागावं परंतु सेपरेट त्यांनी मागावं आदिवासी समाजामध्ये त्यांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू नये अशी विनंती आहे